नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आपण हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आपला आपल्या भारतीय तिरंग्यासोबत सेल्फी अपलोड करून सर्टिफिकेट कसं मिळवायचं या संदर्भात माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम गुगल गुगल ब्राउझरवर गुगल ब्राउझरवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं हर घर तिरंगा. या ठिकाणी जी पहिली वेबसाईट येईल त्या वेबसाईटला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. नंतर असा काही इंटरफेस आपल्यासमोर येऊन जाईल. नंतर या ठिकाणी आपला अपलोड सेल्फी जो ऑप्शन दिसतो याच्यावरती क्लिक करायचं आहे. अपलोड सेल्फीवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसतो आपल्याला. त्या स्टेप वन, टू आणि थ्री त्या फॉलो कशा करायच्या त्याप्रमाणे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक here to पार्टिसिपेटवर नेक्स्टवरती जायचं आहे आपल्याला. इथे गेल्यानंतर या ठिकाणी आपलं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. नंतर कंट्री, त्यानंतर आपल्याला आपलं जे राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येईल. ते सिलेक्ट करण्याचा अपलोड सेल्फी असा ऑप्शन येतो. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली डायरेक्टली सेल्फी घेऊ शकता किंवा ब्राउज फाईल्समध्ये जाऊन तुम्ही जो काढलेला फोटो असेल तो फोटो तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली अपलोड करू शकता. या ठिकाणी मी माझ्याकडे सेल्फी तर नाही, परंतु हा फोटो आपणास दाखवू शकतो. दाखवून आपण या ठिकाणी सबमिट करू शकता आणि आपल्या या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट देतं. खाली या ठिकाणी जनरल सर्टिफिकेटचा आपल्याला ऑप्शन येत आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड होतं आणि तेच सर्टिफिकेट डाउनलोड ऑप्शन पण आहे आणि या ठिकाणी शेअरचं जे ऑप्शन आहे ते पण येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.